ST कंडक्टरचा मुजोरपणा, दुचाकी बाजूला घेण्याच्या कारणावरून पती पत्नीला मारहाण, शिर्डी पोलिसात गुन्हा दाखल. शिर्डीत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या ST कंडक्टरने पती पत्नीला मारहाण केल्याची घटना घडली आहे. शिर्डी शहरातील RBL चौकात सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. ST बसच्या कंडक्टरचा पती पत्नीला मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. दुचाकी स्वाराची दुचाकी बंद पडल्याने रस्त्यावरून बाजूला घेण्यावरून ST conductor आणि दुचाकी स्वारामध्ये बाचाबाची झाली होती. यानंतर या बाचाबाचीचे रूपांतर मारहाणीत झाल्याचे पाहायला मिळाले. दुचाकी बाजूला घेतो असे दुचाकीस्वार सांगत असताना ST कंडक्टरकडून मारहाण करण्यात आली आहे. सिन्नर येथील दुचाकीस्वार विलास पवार, राहणार सिन्नर, यांच्या फिर्यादीवरून MH 14 MH 0339 या STचे कंडक्टर यांच्यावर शिर्डी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिर्डीत ST कंडक्टरची मुजोरी पाहायला मिळाली. तक्रारीवरून ST conductor यांच्या विरोधात मारहाण व धक्काबुक्कीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी संबंधित व्हिडिओ तपासात घेतला असून पुढील कारवाई सुरू असल्याचे सांगितले. शिर्डीत घडलेल्या या घटनेने ST कर्मचाऱ्यांच्या वर्तनाबाबत पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.